नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती खूप मनाचं स्वागत आहे. कसे आहात सगळे? आज आता आपण गेल्या व्हिडिओमध्ये आपण आहे ना नवरीचं आगमन बघितलेलं होतं, म्हणजे नवरी मंडपात येते तो तिथपर्यंत बघितलेलं होतं. तर त्याच्या पुढचं ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं आहे, लाईक शेअर नक्की करायचं आहे. चलो व्हिडिओ स्टार्ट करूया.
शून्यातून विश्वण करणारे भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूज्य आणि पवित्र प्रथम प्रथम स्वागत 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 अभिनंदन जय भीम. वेळ अभावी कारण वेळ झालेली आहे बरीच मंगल प्रेरणाला, तर आम्ही आपण सर्वांनी शांतता द्यायची आहे. आम्ही बौद्धाचार्य भालेराव साहेब भालेराव भालेराव गुरुजी आणि आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. त्याचप्रमाणे वधूवर अगरबत्ती, त्याचप्रमाणे मेन साधू सम्मा संबुद्धस्स सम्मा संबुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स बुद्धं शरणं गच्छामि वेरमणि सिक्खापदं समाधियामि कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समाधियामि मुसावादा वेरमणि सिक्खापदं समाधियामि. प्रतिमेला पुष्प परितम बुद्ध मंगळम समंता चक्रवाळेसु अत्र गच्छन्तु देव एत मंगळमुतम माता पितु पठाण पुत्रदार संगो अणा गुळाच कमंत एत मंगळमुतम दानच्च धम्मचर्यात काण संगो अणा वज्जानि कम्माणि एतं मंगळमुतम अर्धी रीती पापा मज पाण संयम सवण एत मंगळमुतम खंतीच सोसत समणात दसनं काळेन धम्मसाकाच एत मंगळमुतम तपोच ब्रह्मचर्य अरे सच्चान दसनं निब्बाण सचिक्रिया एत मंगळमुतम.
चार आहे, पाच कर. पप्पा
पप्पांना धरून.
पाच ना, अनुपर आहे ना.
एक तू पप्पा.
चलो चलो.
चला चला चला, बाय बाय.
नणंदबाईने दरवाजा लोडला, अडवलाय.
पाठीमागे तांबा आहे, पाठीमागे तांबा आहे, पाठीमागे तांबे आहे.
हळूहळू पण तांब्या सपाट.
पाचशे काय दिदी, पाचशे का पाचशे?
बाबासाहेबांची लेक मी उपासिका गौतम बुद्धांची उमेशरावांचं नाव घेते सून मी कनोजेंची.
ये सरळ, ये सरळ.
किचन किचन पर्यंत छान गृहप्रवेश झालेला आहे. आई वडिलांचा आशीर्वाद घेऊन ती आता पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार आहे. तिला खूप छान शुभेच्छा दोघांना पण. तेव्हा चला आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवतोय. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. त्या जाण्यापूर्वी चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं आहे, लाईक शेअर करायला विसरायचं नाही आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. आता ह्याचा जो पुढचा आहे, जो नवरीला आणायला येण्याचा जो पार्ट आहे, आम्ही गेलो तो पार्ट, तो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. त्या व्हिडिओ दोन्ही पण जरूर बघायचे आहेत. लाईक शेअर नक्की करायचं आहे. चलो बाय.